नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यामध्ये भेटणाऱ्या कलिंगडचा juice. आणि हा juice प्यायल्याने किंवा टरबूज, कलिंगड, watermelon खाल्ल्याने जो फायदा होतो ते फायदा आपण आज ऐकणार आहोत आणि juice कसा बनवायचा हेही बघणार आहोत. आता आपण फायदे जाणून घेऊया आणि juice ही बनवूया. वजन कमी करण्यासाठी कलिंगड अतिशय फायदेशीर ठरते. कलिंगडामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. नियमित कलिंगड खाल्ल्याने गॅसचा त्रास कमी होतो. कलिंगड खाल्ल्याने सनबर्नपासून आराम मिळतो. कलिंगडमध्ये त्वचेचे पोषण करणारी जीवनसत्वे असतात, जी चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करतात. कलिंगड त्वचेला आतून मॉइश्चराइज ठेवते आणि त्वचा निरोगी राहते. कलिंगडचा गर मुरुमांमध्ये आराम देतो आणि त्वचेचा काळेपणाही दूर करतो. म्हणजे जो कलिंगडचा juiceचा जो वरचा गर उरतो तो गर जर आपण मुरुमांमध्ये लावला किंवा चेहऱ्यावरती फेस पॅकसारखा लावला तर त्यापासून आपल्याला आराम मिळतो, मुरुम दूर होतात. आता कलिंगडमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे त्वचेला निरोगी आणि चमकदार बनवण्याचे काम करते. कलिंगडमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असते, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती, इम्युनिटी पॉवर वाढते आणि आपले डोळे निरोगी राहतात. कलिंगडावर काळं मीठ आणि काळी मिरी टाकून खाल्ल्याने अपचनचा जो त्रास असतो तो दूर होतो आणि आपली पचनक्रिया चांगली राहते. कलिंगडामध्ये लिकोपेन असते, ते कर्करोगाच्या पेशींना नष्ट करण्यामध्ये मदत करते. कलिंगडामध्ये 90% पाणी असते. उन्हाळ्यात कलिंगड खाल्ल्याने शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते आणि आपली त्वचा हायड्रेट राहते. आता हा juice तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली आणि कलिंगडाचे फायदे तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा, खात राहा आणि हॅपी राहा. Thank you.